वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा महाराष्ट्राचे आय आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व महापुरुषांना मी अभिवादन करून माझ्या भाषणाला सुरुवात करीत आहे या देशाच्या नेते मनुवादांच्या मुंडक्यावरती पाय ठेवणारे तुमचे आमचे दैवत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर इथं उपस्थित आहेत ताळांच्या गजराने त्यांचं स्वागत करायचंय महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर आणि सर्व महाराष्ट्राचे आमचे सहकारी मित्र सर्वजण इथं उपस्थित राहिलेले त्यांचे मनापासून स्वागत करतो जमलेले बंधू आणि भगिनी या कोल्हापूर नगरीमध्ये इतिहास आमचा खूप मोठा आहे खर तर दगड फोडून पैलवान होणारा या महाराष्ट्राचा पहिला वडारी तो असा लक्ष्मण वडार आणि आता परत बाळासाहेब आंबेडकरनी एक अजून एक वडार घेऊन आला इथ आणि म्हणून या कोल्हापूर नगरी मधले सर्व वडार समाज बांधवांना मी विनंती करतो मी आज आपल्याला आवाहन करतो तिथं मी कुठलं भाषण व कुठलं विनंती करायला आलो नाहीये परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भारतीय जनता पार्टी काँग्रेस पार्टी यांच्या सतरंज उचलायचं बंद करा वडार समाज बांधवानो आता आपल्याला व्यासपीठ झालंय आता ते व्यासपीठ भारतरत्न डॉक्टर आंबे बाबासाहेब आंबेडकरांचे नातूनी उपलब्ध करून दिलाय सर्वजण या व्यासपीठावरती या अरे आपण दगडामध्ये देव शोधतो आणि दगडो देव घडवतो पण नेत्यांमधला हरामखोर नेत्यांपेक्षा चांगला नेता बघा आपला नेता डॉक्टर बाबासाहेबांचे ना नातू इथं बाबासाहेबांचे नातू आहेत बाबासाहेब आंबेडकर आणि म्हणून मी आज इथं कोल्हापूर नगरीमध्ये आलेलो आहे आणि येत असताना मला अनेकदा गोष्टी वडार समाजाच्या कळाल्या आणि व्यथा या कोल्हापूरमध्ये वडार समाजाच्या आहेत परंतु मी या वडार समाजाचा व्यथा मानत असताना मला बाळासाहेब आंबेडकरांनी कधीही बोललो नाही तू वंचित बहुजन आघाडी येतो या व्यासपीठ येत आणि वडार समाजाची व्यथा मांडता खर व्यासपीठ वडा समाजी व्यथा मांडण्यासाठी आदरणीय बाळासाहेब मला उपलब्ध करून दिलंय आणि म्हणून या कोल्हापूर नगरीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व सर्वांना सांगतो आपण या निवडणुकीमध्ये चितपट करायचंय या मनोवाद्या लोकांना त्यांचा दरवाजा दरवाज्यातून लाच मारून बाहेर काढायचा आहे आणि आपल्याला वंचित बहुजन सत्ता स्थापन करायचा आहे मी आज मुद्दा म्हणून आज आपल्याला आवर्जून सांगल कारण की आपण महाराष्ट्रामध्ये बघत आलात कि युती होती का नाही होते आम्ही अनेक दिवसापासून युतीचा विषय पाहतोय परंतु आदरणीय साहेबांना सांगतो साहेब युती होईल का नाही माहिती नाही पण महाराष्ट्रातल्या वंचित गटाची किती मोठ्या ताकदीने उतरले होईल ते होऊ द्या पण वंचित भोजनावरची ताकद या आपल्याला येणाऱ्या प्रस्तावित दाखवायचंय आणि एकी असू द्या आपल्याला लढायचंय आपण लढण्यासाठी कटबंधक आहोत का नाही या आपण आवाजाने द्यायचंय वंचित बहुजनाच्या पाठीशी आपण उभं राहणार आहोत का नाही या आपल्या आवाजाने द्यायचंय मला एवढंच आपल्याला या वंचित बहुजनच्या सर्व घटकांना सांगायचंय आदरणीय बाळासाहेब आंबेडच्या पाठीशी उभे राहणार आहोत का नाही उभे राहणार आहोत बाळासाहेब आंबेड्याच्या पाठीशी उभे राहणार आहोत का नाही आपण आणि म्हणून मी जास्त न वेळ आमचा नेता बाळासाहेब आंबेडकरचे तुम्ही भाषण ऐकायला आलेला आहोत आणि म्हणून मी सांगतो साहेब या वडार समाजात ताकदीने एक दगड फोडत असतो आणि म्हणून आम्ही चितपट बी करत असतो या वडास, या, वडास आपन, वडा, या, या, या जाए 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 वडार समाजच्या घटकांना तुम्ही आपण या निवडणुकी उभे करा आम्ही या चितपट करून दाखव एवढाच आपल्याला सांगतो आणि थांबतो जय वंचित जय बजरंग जय वडार जय भीम धन्यवाद सर